नंदुरबारच्या छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिरात आयोजित एक शाम किशोरकुमार के नाम या संगीतमय कार्यक्रमास जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस, उपविभागीय अधिकारी संजय महाजन, पोलीस निरीक्षक हेमंत पाटील तसेच उद्योजक मनोज रघुवंशी यांनी देखील हजेरी लावून गाण्यांचा आनंद घेतला.
कशी जिंदगीत आणीबाणी ग, ये ना प्रिये, तू ये ना प्रिये.
आज 13 ऑक्टोबर, प्रसिद्ध गीतकार, संगीतकार आणि गायक अशा अष्टपैलू किशोरकुमार यांची पुण्यतिथी आणि त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना एक संगीतरूपी श्रद्धांजली म्हणून आम्ही कालच रविवारी नंदुरबारच्या नाट्यमंदिरामध्ये एक कार्यक्रम आयोजित केला होता. मानू किंवा उल्लेख करू इतका प्रचंड प्रतिसाद रसिक प्रेक्षकांकडून आम्हाला मिळाला. प्रत्येक वेळेला वाटतं आणि बऱ्याच रसिक प्रेक्षकांनी ही खंतसुद्धा व्यक्त केली की असे कार्यक्रम व्हायला पाहिजेत. नंदुरबारमध्ये सिने संगीत, सुगम संगीत आणि शास्त्रीय संगीताचे आम्ही साधक आहोत, उपासक आहोत आणि अनेक विद्यार्थी आमच्याकडून घडलेले आहेत. क्लासिकल म्युझिकमध्ये सुद्धा आणि फिल्मी गीतांमध्ये या कराओके ट्रॅकवर सुद्धा. आणि लोकांचा प्रतिसाद, उत्साह आणि आनंद लक्षात घेता सर्वांनी म्हणजेच रसिक प्रेक्षकांनी जर कधी सर्वतोपरी साथ दिली तर भविष्यामध्ये आपल्या शहरामध्ये आपण असे अनेक उपक्रम राबवू शकू, जेणेकरून लपलेल्या गुणांना वाव देऊन त्यांचासुद्धा गुणगौरव आपण करू शकू, हीच आमची इच्छा.